C MARATHI, चर्चाही होणारच.
बेळगाव-वेंगुर्ला मुख्य रस्त्यावरील सततच्या अपघातांना आणि रस्त्याच्या दुरावस्थेला कंटाळून आज सकाळी दहा वाजता तुर्केवाडी फाटा इथं तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. प्रताप उर्फ पिनू पाटील युवा फाउंडेशनच्या पुढाकारानं आणि विविध सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहभागानं हे आंदोलन पार पडलं. गेल्या काही वर्षात या रस्त्यानं पाचशेहून अधिक निरपराध नागरिकांचा बळी घेतला. दररोज प्रवास करणाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. मद्यधुंद अवस्थेतील बेफाम वाहनचालक, जीर्ण एस टी बसेस, अपूर्ण दुरुस्ती, दिशादर्शक फलकांचा अभाव, वाळलेली झाडे ही अपघातांची प्रमुख कारणं असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. प्रशासनाकडून केवळ खड्डे बुजवण्याचं काम करून वेळ मारून नेली जात असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. रस्त्याच्या शाश्वत डांबरीकरणासाठी व रुंदीकरणासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी आंदोलका आंदोलनात जोरकसपणे करण्यात आली. यावेळी प्रताप पाटील, प्रताप उर्फ पिनू पाटील युवा फाउंडेशन, सरपंच संजीवनी आऊलकर, विलास पाटील, शंकर आऊलकर, बसवंत अडकुरकर, महादेव वांद्रे, नितीन फाटक, हरिभाऊ गावडे, संघर्ष प्रतिष्ठान, बाळू बोकडे, नारायण दळवी, प्रकाश पवार यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. तहसीलदारांना आणि बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंत्यांना निवेदन देण्यात आलं. तातडीनं कारवाई न झाल्यास मोठं आंदोलन उभारण्याचा इशाराही आंदोलकांनी दिला. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
लांब पडत असेल त्याची जबाबदारी घेण्याची आपली क्षमता आहे की नाही हे पहिलं ओळखलं पाहिजे. जर आपण म्हणतो या खात्याला कोणतीही जबाबदारी दिल्यानंतर डोळे झाकून हे काम खातं काम करत असताना अशा समस्या का होतात?
प्लीज सर्वांनी उठा. Thank you. कारण तिची दोन लहान मुलं आहेत, एक मुल मोठा आहे आठवीला, पण एक चार वर्षाचं मुलं आहे. त्या मुलांना आईला कुठे शोधावं हा प्रश्न मी प्रथम.
शेड आहे ते चंद्रकांत दादाच्या फंडातून झालेला आहे. तो इथं समोर होता, तो इथल्या स्थानिक पुढाऱ्याला धरून तो इथून उचलून ठेवला आहे. मी दोन तीन वेळा पीडब्ल्यूला पण बोललोय. ऍक्च्युली तिची काय दुर्वस्था बघा. आणि हे इथं हो- असणारा इथं सातशे विद्यार्थी शिकतायत, तिथे त्यांना सहारा होता, तो कुणाच्या तरी ब- ब- दबावापोटी तो इथं उचलून ठेवलेला आहे. मला तुम्हाला एकच विनंती आहे की जो तिथं होता तिथे आपण ठेवावा, नसेल तर त्याची व्यवस्था तरी करावी. तिथं लहान आहे, ते सापकिडे आहेत किंवा काय.
तर या तालुक्यात चाललेला जो गबाळ कारभार आहे, आज पोलीस प्रशासन आपल्या इथं कमी आहे. साहेब, अमोल पाटील साहेब, पोलीस आहेत का हो? तालुक्याचा कारभार सांभाळण्यासाठी तुमच्याकडे स्टाफ उपलब्ध आहे का? आज मद्यधुंद जे काही ड्रायव्हर आहेत, जे काही तरुण आहेत, त्यांची चेकअप नाही झाली पाहिजे. साहेब, बेळगावला आम्ही गेलो की आमच्या तोंडात पाईप घालतात, किती दारू पिलाईस बघूया. आज जर ती चेकअपनी त्या ठिकाणी शिनोळीत आम्ही केली तर कोणत्याही प्रकारचा दारू पिलेला वाहक या रस्त्यावर गाडी चालवणार नाही. अशा प्रकारची काळजी सुद्धा या प्रशासनाने घेतली पाहिजे. आजचा या मोर्चाला मी बोलवल्यानंतर खरं तर टाइम झालेला आहे. मी रास्ता रोकोचं नियोजन केलं होतं, पण प्रशासनानं बारा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी घातलेली आचारसंहिता असल्यामुळे माझ्या या
या बेळगाव-वेंगुर्ला रस्त्याच्या या दुर्दैवी अवस्थेला शासनापुढे उभा करण्यासाठी, आमचे विचार व्यक्त करण्यासाठी, आमच्या भावना, आमचा आक्रोश हा कुठेतरी घरात बसून सोशल मीडियावर कमेंट्स टाकून न मांडता कोणीतरी रस्त्यावर उतरलं पाहिजे या हेतून मी गेले चार दिवसापूर्वी आमचे शंकर ओळकर साहेब, सुभेदार सर, हरिभाऊ आणि अन्य काही गावातले ग्रामस्थ, सरपंच असू देत, आमचे सामाजिक कार्यकर्ते अशोक दादा असू देत, सर्वांना घेऊन आम्ही एक चर्चा केली की यासाठी काय करता येईल.
आंबोलीपर्यंत झालेल्या दुर्दशा रस्त्याची दुर्दशा झालेली डोळे उघडण्यासाठी पिनू पाटलांनी शांततेच्या मार्गातून काम करून घेण्यासाठी तहसीलदार साहेबांच्याकडे एक विनंती अर्ज केलेला आहे. हा मोर्चा किंवा रास्ता रोको नाही आहे. आम्ही फक्त एकच मागणी आहे की बेळगाव पासून गोव्याला जाणाऱ्या रस्त्याची ही झालेली दुरवस्था पाहताना आणि या रस्त्यामध्ये आता कित्येक लोकांना.